सावित्रीला कशाची भीती, तिच्या जोडीला होता ग ज्योती. सावित्रीला कशाची भीती, तिच्या जोडीला होता ग ज्योती.
होय, मी सावित्रीबाई. नमस्कार. आज तुमच्या संग बोलायला म्हणून आली या पोरीच्या तोंडून. आजूबाजूला पाहिलं की जीव तुटतो बघा आमचा. आमचा काळ गेला व, पर आज बी तुम्ही सारी तिथंच घुटमळता का काय असं वाटायला लागतं. तुमच्या संग लई बोलावंसं वाटतं. आम्ही कसं जगलो, काट बोचलं काय आणि नाही बोचलं काय. मी कपाळावर झिपऱ्या घेऊन गावभर जणू भटक भवानीच फिरत असायची. 4 वर्षाची झाली तेव्हा आई म्हणायची, भाकर टाकाय शिक आता, मोठी झाली ना तू. पण माझं ध्यान तवा पिठात पाणी कालवण्या वाचून मातीत पाणी कालवून चिकुल करण्यावरच असायचं. आई लई कावायची, लई ओरडायची, हातात दिसल ती घेऊन मागं धावायची. लगीन करायचं ना तुझं. आणि म्या उन्हात दादांच्या मागे जाऊन लपायची. चिंचा पाडणं म्हणा किंवा जांभळाच्या फांदीवर चढून जांभळं काढणं म्हणा, म्या मोर एकदा तुटली ना हो पायाखालची फांदी, म्या धरलं वर आणि लोंबकळायला लागली, तर परकरातली सारी जांभळं पडायलाच लागली. लई गडबड झाली बघा वरच्यावर. तवा आई व जांभळं, आई व म्या पडतीया, आई व फांदी तुटतीया ग, या आरड्या ओरड्यानं आई धावत आली बाहेर. तिनं दादांना बी बाहेर बोलवलं. बघा परताप लेकीचा म्हणत माझं लोंबकळणारं ध्यान दावलं. दादा लई हसलं. त्याने खाली काढली मला.
पर आई लई बडबड करत राहिली, लई म्हणजे लई बडबड करत राहिली. लगीन करायचंय तिचं, मोडलं हाड आणि झाली हात तुटकी तर कोण हिला पत्करील? वज्ज व्हील वज्ज, जीवाचं वज्ज, पोरीची जात हाय. आई ते खरं ग, पर जांभूळ खा की एक. मी आईला म्हंटल आणि धावत सुटले बाहेर. पर तवर दादानी विचार केला होता का पोरीचं लगीन करायचं म्हणून, आणि त्यांनी पुण्याच्या फुल्याच्या पोराशी माझं लगीन ठरवलं. ती आता मला काय ठावं ती शेटजी कसं आहे ती, लय प्रश्न पडलं होतं बघा. त्यांना चिंचेच्या झाडावर चढता येतं ना हो? हिरीत पोहायला आवडतं का नाही? माझ्यासारखं रातच्याला आकाशातल्या चांदण्या मोजायला आवडतात की नाही? कारण ते म्हण शाळा शिकणार, बुक वाचणार. परतवर दादानी लगीन ठरवलं आणि लगीन करायचंय म्हणून माझ्या नाकाचा शेंडा कसा तुरतुरायला लागला. हा, आई दादांना सोडून जायचं मग जीवाला वाईट लागणारच की. पर ऊर जणू थुई थुई नाचत होता, अगदी मोरावानी पिसारा फुलवून. आता पुण्याला शहराच्या गावी जाणार, टांग्यात बसणार. काय नाही म्हटलं तर डोळ्याला समजा दिसणारच की व. आता माझ्या जाण्याचा वकूत झाला बरं का, मी जाते. पर जाता जाता मला तुम्हाला हे सांगावंसं वाटतं की मी ही स्त्री शिक्षणाची जी चळवळ सुरू केली होती ती तुम्ही पूर्णत्वास नेत आहात, हे पाहून मला लई आनंद होतो बघा. जीवाला तेव्हाच समाधान वाटेल जेव्हा तळागाळातल्या गोरगरीब स्त्रिया सुशिक्षित होतील आणि त्यांना शिक्षण मिळेल, त्यावेळेला मला खूप समाधान वाटेल. मी आता जाती, निघती बरं का. धन्यवाद.